काऊन रडायली ती?
अरे नाही
बरं करा. फोटो घ्यायला ना त्यांचा फोटो माझा. काय विचारू सांगा तुम्ही.
आपल्या याच्यामध्ये आपला झाले.
अच्छा, हा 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 हा
किरण.
ते राठोडला बोललोय मी, त्याच्याशी बोलून
घ्या. ठीक.
मला भेटायचं. मॅडम, काय इव्हेंट, काय काय घटना घडलेली, काय तपास केला?
मी पोलीस उपनिरीक्षक दीपाली शिंदे, नेमणूक अनैतिक मानवी वाहतूक प्रतिबंधक कक्ष जालना येथे माझी नेमणूक आहे. पोलीस स्टेशन आष्टी येथे अठ्ठावीस चार दोन हजार एकवीस साली एकवीस रोजी आपल्या इथं गुन्हा दाखल झाला होता. तीनशे त्रेसष्ट प्रमाणे एका मुलीस आरोपीने पळून घेऊन गेला होता दोन हजार एकवीसमध्ये. तेव्हापासून तो गुन्हा म्हणजे त्यातला जो आरोपी आणि पीडितेचा शोध लागलेला नव्हता. त्याच्यामध्ये जास्त काळ उलटून गेल्यानंतर सदरचा गुन्हा हा पोलीस स्टेशन आष्टी येथून अनैतिक मानवी वाहतूक प्रतिबंधक कक्षाला वर्ग झालेला. तेव्हापासून आम्ही तपास करत होतो. त्याच्यामध्ये सदर तपासामध्ये तांत्रिक विश्लेषण तसेच गुप्त बातमीदार नेमून सदरची पीडिता आणि आरोपी सोबत चाकण जिल्हा पुणे येथे राहत असल्याबाबत आम्हाला खात्रीलायक बातमी मिळाली. त्यावरून आम्ही स आमची जे एस टूची टीम आहे ती आम्ही रवाना केली होती. त्यावरून सदरच्या टीमने चाकण पोलीस स्टेशनच्या मदत घेऊन सदरचे जे आरोपी आणि पीडित आहेत त्यांचा शोध घेतला कसोशीने आणि ते दोघंही मिळून आले आणि त्यांना सुखरूप आम्ही ताब्यात घेऊन आज रोजी त्यांना इथं हजर केलेलं आहे. आणि त्याच्यानंतर पोलीस स्टेशन आष्टी येथे आम्ही सदर जे आरोपी आणि पीडित आहेत त्यांना ता रिपोर्टसह सादर करत आहोत. सदरची जी कारवाई आहे माननीय पोलीस अधीक्षक सो अजय कुमार बन्सल सर, अप्पर पोलीस अधीक्षक आयुष नोपानी सर, S D P O sir Anand Kulkarni sir तसेच पी I Pankaj Jadhav sir, स्थानिक गुन्हे शाखा अ, यांच्या मार्गदर्शनाखाली एस टी ओ जालनाची जी टीम आहे, ग्रेड पोपनी जोशी सर, गवळी सर तसेच police head constable Krishna Dethe, जे आम्हाला तांत्रिक विश्लेषण करून देतात, आपले पोलीस हेड कॉन्स्टेबल सागर बाविस्कर, संदीप मांटे तसेच महिला अंमलदार एस टी यू जालना आरती साबळे, संगीता चव्हाण, रेणुका राठोड यांनी आणि चालक संजय कुलकर्णी यांनी एकत्रित पार पाडलेली आहे.